काँग्रेसने पॅनलमध्ये सक्षम उमेदवार न दिल्यामुळे माझा पराभव, डॉक्टर विशाल धानुरे यांचा घणाघाती आरोप. Jalna. Jalna महानगरपालिका निवडणुकीतील पराभवानंतर आता राजकीय वातावरण तापले आहे. काँग्रेसचे शहर जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर विशाल धानुरे यांनी तिकीट वाटप प्रक्रियेत सहभागी असलेल्या नेत्यांवर गंभीर आणि घणाघाती आरोप केले आहेत. डॉक्टर धानुरे यांनी मांडलेले प्रमुख मुद्दे. सक्षम उमेदवारांची कमतरता. डॉक्टर विशाल धानुरे यांनी थेट आरोप केला आहे की काँग्रेसने पॅनलमध्ये सक्षम उमेदवारांना संधी न दिल्यामुळेच त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. प्रभाग 8 मधील स्थिती. प्रभाग क्रमांक 8 मध्ये सक्षम उमेदवारांना डावलून माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचे एकेकाळचे पीए मोहन अबोले यांना तिकीट देण्यात आले. अशा चुकीच्या निर्णयांचा फटका निवडणुकीत बसला. हस्तक्षेप आणि पाठिंब्याचा अभाव. तिकीट वाटपातील अनावश्यक हस्तक्षेप आणि निवडणुकीच्या प्रचारात पक्षाकडून कोणतीही मदत न मिळाल्याने पराभव झाल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. एकनिष्ठतेचा दावा. इतके असूनही ईमानदारी का शौक बडा महंगा होता है, ये हर किसी के बस की बात नहीं, असे म्हणत आपण आजही काँग्रेस पक्षासोबत एकनिष्ठ असल्याचे डॉक्टर विशाल धानुरे यांनी स्पष्ट केले.
हे बघा, गेल्या अनेक वर्षापासून मी काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. आताही मी शहर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काँग्रेस पक्षामध्ये काम करत आहे. असं असतानाही माझ्यासारख्या एका एकनिष्ठ कार्यकर्त्यांना तिकीट मिळवण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला आणि तिकीट मिळवल्यानंतर पण माझ्यासोबत जे जोडीदार पॅनलमध्ये आम्ही जी मागणी केली होती, जसं की लकी जावेद असेल, दिनेशजी सुराणा असेल किंवा इतर अशा पॉवरफुल उमेदवारांना माझ्या जोडीला न देता त्यांनी मोहन अबोले, जे एकेकाळी आमदार, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचे पीए होते, यांना तिकीट दिलं. त्यानंतर 8 ब मधून तांत्रिकदृष्ट्या काँग्रेस पार्टी उमेदवार देऊ शकली नाही. अशा प्रकारे 4 लोकांचा पॅनल असताना फक्त आम्ही 2 उमेदवार तिथं ताकदीने लढलो. त्यासोबतच शरद पवार गटाचे जे तुतारीचे चिन्ह होते त्यामधूनही माझ्या भावाला 8 क मधून उमेदवारी देण्यात आली, तेही धानुरेच होते. त्याच्यामुळं प्रभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात एक संभ्रम निर्माण झाला आणि असे असताना आम्ही ताकदीने लढलो. खासदार कल्याण काळे साहेब यांची आम्ही कॉर्नर मीटिंग घेतली. त्याच्यानंतर आम्ही काही सभा आणि काही मुस्लिम समाजाचे आमचे नेते आहेत त्यांच्याकडे आम्ही रॅलीची मागणी केली, परंतु पक्षाकडून कोणत्याच प्रकारचं आम्हाला जे सपोर्ट भेटायला पाहिजे होते ग्राउंड लेवलला ते मिळालं नाही. त्याच्यामुळं याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या फायदा हा शिवसेनेला आणि भाजपच्या कॅन्डिडेटला झाला आणि त्या 4 मधून 2 सेनाचे आणि 2 भाजपचे उमेदवार असे निवडून आले.
कोणावर आरोप आहे तुमचा?
माझा आरोप असा एका व्यक्तीवर असा कोणावर नाहीये, पण ज्या लोकांनी उमेदवार प्रक्रियेमध्ये जे निवड निवड म्हणजे जे उमेदवारांना जे तिकीट देण्यात आलं हे चुकीच्या पद्धतीनं देण्यात आलं आणि त्याच्यामधून एक पॅनल खूप कमजोर पडले. त्यामुळे ज्या लोकांनी ही उमेदवारांना तिकीट दिले किंवा जे पदाधिकारी हे निवडणूक प्रक्रियेमध्ये होते त्या सर्वांवरच माझा आरोप आहे.
आता निवडणूक नंतर अनेक पदाधिकारी काँग्रेस पक्ष सोडत आहे, तर तुम्ही काँग्रेसमध्ये राहणार का पक्ष सोडणार?
ईमानदारी का शौक बडा महंगा होता है, ये हर किसी के बस की बात नहीं. मी काँग्रेस पक्षासोबत एकनिष्ठ होतो, आहे आणि राहील.
यानी काँग्रेस नाही छोडेंगे?
नाही, मी काँग्रेस सोडणार नाही. मी डॉक्टर विशाल धानुरे, शहर जिल्हा उपाध्यक्ष, काँग्रेस पार्टी.